वस्त्रोद्योग विभाग रेशीम संचालनालय नागपूर अंतर्गत दरवर्षी या महिन्यात जानेवारीमध्ये महारेशीम अभियानाची सुरुवात होत असते. प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी याचे मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते उद्घाटन केलं जातं आणि या माध्यमातून गावोगावी प्रचार प्रसिद्धी रेशीम विभागाकडून करून लाभार्थ्यांना रेशीम उद्योगासाठी प्रवृत्त करून त्यांना माहिती दिली जाते. या रेशीम उद्योगामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी मनरेगामध्ये एक एकरकरिता तीन वर्षासाठी चार लाख अठरा हजार रुपये अनुदान देय आहे. यामध्ये लाभार्थ्यांना ट्रेनिंग दिलं जातं, वेळोवेळी प्रशिक्षण दिलं जातं आणि एकदा लागवड केल्यानंतर दहा ते पंधरा वर्ष हा उद्योग चालतो. तसेच जे शेतकरी नरेगामध्ये बसत नाहीत किंवा मनरेगा अल्पभूधारकपेक्षा जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्यांना आपण सिल्क समग्र ही योजना एक आणलेली आहे. सिल्क समग्र योजनेअंतर्गत देखील मस्टर न मन रक्कम न जाता एक एक रकमी पैसे दिले जातात आणि याच्यामध्ये जवळपास एक एकर करता तीन लाख वीस हजार रुपयाचं देय अनुदान आहे. तर मग शेत रेशीम विकास अधिकारी या नात्यानं मी असं रेशीम शेतकऱ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नऊ जानेवारी ते नऊ फेब्रुवारीपर्यंत हा महारेशीम अभियानाचा कालावधी आहे. तर या कालावधीमध्ये रेशीम विभागाकडे तुती लागवडीसाठी नावनोंदणी करायची आहे. नावनोंदणीसाठी भर नोंदणी केल्यानंतर त्यांना सभासद नोंदणी झाल्यानंतर पुढील लाभ या रेशीम विभागाकडे शेतकऱ्यांना दिले जातात. तर माझं शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की या नोंदणी कालावधीमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी रेशीम उद्योगासाठी नोंदणी करावी असे रेशीम विभागामार्फत मी जिल्हा रेशीम कार्यालय या नात्याने आवाहन करतो.